हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा दिवस खरंच खूप स्पेशल आहे, कारण आज आहे माझ्या भावाचा वाढदिवस. हो, थोडा व्हिडिओ लेट आला पण काही हरकत नाही. तर बघताच आहात तर लाईक पण करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला शेअर करा. तर आज मी बनवत आहे मस्त असे घरगुती खव्याचे गुलाबजामुन. गुलाबजाम माझ्या भाषेत गुलाबजामुन, तुमच्या भाषेत गुलाबजाम असो काही. तर मस्तपैकी मी असं संध्याकाळी घरी आमच्या जे म्हणजे गावचं घर आहे हे, तर गावाकडे आम्ही डेली दूध घेतो, म्हणजे घरगुती जे म्हशीचं असतं ते. तर त्या दिवशी पण घेतलेलं, म्हणजेच काल. तर काल संध्याकाळी मी मस्त 4-5 वाजता जेव्हा ऊन नसतं तेव्हा चुलीवरती खवा तयार केला होता. हा वजनी प्रमाणात म्हटलं तर 300 ग्रॅम किंवा एक 270 ग्रॅमपर्यंत खवा असेल. आता मी हा बॉक्समधून म्हणजे डब्यातून काढून घेते आणि याला स्मॅश करते छानपैकी, कारण एक असा गोळा बनवून ठेवला होता ना, मग त्याला स्मॅश केलं पाहिजे, यासाठी मी त्याला स्मॅश करून घेते. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे. मी म्हटल्याप्रमाणे आज आहे 21 जानेवारी, माझ्या लहान भावाचा म्हणजेच omkarचा वाढदिवस असतो आज. आणि या 21 जानेवारीच्या 2 दिवस अगोदर आम्ही म्हणजेच पप्पांनी आणि मम्मीने नवीन गाडी घेतली होती, फोर व्हीलर, 19 तारखेला. तर आम्ही 19 तारखेला गाडी घेतली, मस्त पूजा वगैरे केली, म्हणजेच तिथे जिथे घेतली तिथे शोरूममध्ये. त्यानंतर आम्ही गावी गेलो. आज काल एक दिवस झाला आणि आज दुसरा दिवस. आज omkarचा वाढदिवस आहे 21 तारीख. तर आज संध्याकाळी मस्त असं त्याचा वाढदिवस पण आहे, म्हटलं स्पेशल काहीतरी आपण घरच्या घरी गुलाबजाम बनवूयात. मग मी खवा तयार केला 20 तारखेला संध्याकाळी आणि आज गुलाबजाम बनवते. तर म्हटलं त्याचा वाढदिवस पण आहे आणि आपण गाडीची पूजा पण करणार आहोत, तर त्यावेळेस थोडं थोडं सगळ्यांना आपण एखादी गोड म्हणजे गोड अशी खायची गोष्ट म्हणून देऊ शकतो. आणि पेढे वगैरे तर आणलेच होते, आणि पण म्हटलं बनवूयात गुलाबजाम. मग खवा तयार केलेला होता काल. असं म्हणतात की दुपारी उन्हात असं खवा वगैरे तयार करायचं नाही, कारण तो लालसर पडतो किंवा थोडासा कलर चेंज होतो, पांढरा व्हायचा आहे तिथे थोडासा कलर चेंज होतो उन्हामुळे. आम्ही चुलीवरती केला, कढई ठेवून चुलीवरती मस्त असं दूध आटवलं आणि खवा तयार केला. पण मी काय म्हटलं, मग मम्मी म्हटली दुपारच्या वेळेस बनवायचा नसतो खवा, कारण थोडासा कलर चेंज होतो. मग मी संध्याकाळी बनवला. यामध्ये साखर अजिबात काही नाही आहे, फक्त दूध आटवून घेतलेलं आहे म्हशीचं, प्युअर म्हशीच्या दुधाचा खवा आहे. आणि मी व्हिडिओच्या शेवटी गाडी पूजनाचे म्हणजे संध्याकाळी आमच्या इथल्या लेडीज ज्या इथे आजूबाजूला राहतात गावामध्ये, तिथल्या लेडीज बोलवल्या होत्या गाडी पूजा करण्यासाठी. आणि omkarचा वाढदिवस म्हणजेच माझ्या भावाचा वाढदिवस होता. मग यावेळेस म्हटलं आगळा वेगळा वाढदिवस आपण करूयात, कारण दरवेळेस मुंबई पुण्यालाच वाढदिवस होतो, पण पहिल्यांदाच गावाला मी त्याचा वाढदिवस असताना पोचलो होतो. त्यामुळे मग 2 केक पण आणलेले आणि एक एक बायका असताना कापायचं असं ठरलं. मग तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी ते फोटो सर्व काही बघायला भेटतील.
गाडी पूजनाचे वगैरे वगैरे सर्व फोटोज त्याच्या वाढदिवसाचे, ज्यांनी म्हणजेच बायकांनी त्याला मस्त कुंकू वगैरे लावून औक्षण केलं, छान असं ओवाळून. तर ते फोटो मी व्हिडिओच्या एंडिंगला पोस्ट करते, तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ असंच एन्जॉय करा आणि शेवटपर्यंत कनेक्ट राहा, कारण खूप मस्त गावाकडचा व्हिडिओ आहे, तुम्हाला पण खूप मजा येईल बघायला. आणि मी कशाप्रकारे गुलाबजाम बनवते हे पण तुम्हाला पाहायला भेटेल. आता मी इथे खवा मस्त स्मॅश करून घेतला आणि दादाने मला थोडीशी मदत केली त्यामध्ये, म्हणजेच त्यांनी जायफळ होतं ते छान असं मला किसून दिलं. मोठी किसणी होती, त्या किसणीच्या सहाय्याने त्यानं मला किसून दिलं जायफळ, कारण कोणत्या पण गोड गोष्टीमध्ये पदार्थामध्ये असं म्हणतात की जायफळ टाकावं, छान लागतं आणि चांगलं असतं. तर मग आम्ही त्याला म्हटलं मला ओट्यावरतीच करून दे, कारण ओटा स्वच्छ आहे, तुम्ही पाहताय त्याप्रमाणे. आणि इथे लाईटिंग म्हणजेच लाईट पण नाही आहे, तरी बघा किती मस्त असा उजेड दिसतोय प्रखर, कारण आमच्या किचन ओट्याच्या एक्झॅक्ट समोर खिडकी आहे, मस्त मोठी खिडकी आहे, त्यामुळे लाईटची वगैरे अजिबात गरजच लागत नाही गावाकडे असल्यावरती. आणि मस्त अशी 10-11 वाजताची वेळ आहे, त्यामुळे खूप छान असं कोवळं ऊन येतं खिडकीमधून, त्यामुळे म्हटलं लाईट वगैरे लावायची गरजच नाही. माझ्या फोनचा कॅमेराचा लाईट पण फ्लॅश पण ऑन नव्हता व्हिडिओ शूटिंग करताना. खूप छान असं उजेड वगैरे येतो म्हणून म्हटलं आज हा व्हिडिओ पण शूट करावा आणि संध्याकाळचे जे काही फोटो आहेत ते पण शेअर करावे तुमच्यासोबत. आणि थोडासा वेगळा व्हिडिओ घेऊन येऊयात, काय रोज तेच सिटीमध्ये आपण जेवण बनवतो तेच तेच व्हिडिओ, म्हटलं मोठा व्हिडिओ आणि मस्त गोड पदार्थाचा व्हिडिओ खूप दिवस झाला आला नाही आहे. असं पण माझा लास्ट टाईमचा गुलाबजामचा व्हिडिओ आहे, पण तो प्रीमिक्सचा आहे, म्हणजे मी घरी चितळेचं मे बी प्रीमिक्स आणलं होतं आणि त्याची रेसिपी शेअर केली होती तुमच्यासोबत, तर ती पण मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते. तुम्ही हा व्हिडिओ पहा गुलाबजामचा आणि तो व्हिडिओ पहा, खूप फरक जाणवेल, कारण हे खव्याचे आहेत, प्युअर खव्याचे, आणि ते प्रीमिक्सचे होते. कितीही नाही म्हटलं तरी प्रीमिक्समध्ये किंवा आपण सिटीमध्ये जे खवा आणून जरी बनवायचं म्हटलं तरी त्यामध्ये थोडे का होईना तरी प्रिझर्वेटिव्ह असतातच, कितीही नाही म्हणा असतात. तर प्युअर म्हणजे असं एकदम असली असं काय खायला भेटतच नाही सिटीमध्ये तरी. मग मी खवा स्मॅश करून घेतला, त्यामध्ये जायफळ टाकून घेतलं किसून घेतलेलं, आणि इथे मी 2 ते 3 चमचे मैदा म्हणजेच आपला खाण्याचा जो मैदा असतो तो वापरलेला आहे. तुम्ही गव्हाचं पीठ जरी वापरलं तरी चालेल, छान चाळून घ्यायचं, जास्त नाही, 2-3 चमचे मी टाकते इथे, तुम्ही पाहिल्याप्रमाणे. अजून थोडंसं बाइंडिंगसाठी लागलं मला तर मी एखादभर चमचा टाकेल. तर इथे जी लहान पिशवी घेतली त्यामध्ये आहे वेलची पूड, छान अशी बारीक वाटून तयार केलेली आहे, साखर थोडीशी टाकलेली त्यामध्ये. आमच्या घरामध्ये असं सर्व काही म्हणजे ज्या पूड असतात ना त्या रेडी असतात, म्हणजे कधी ऐन टायमाला काय बनवायचं म्हटलं की माणूस कधीही काहीही बनवू शकतो. ही एक गोष्ट आमच्या घरात म्हणजे चांगली आहे मला असं वाटतं, कारण आमच्या घरामध्ये थोडं का होईना लसूण कोथिंबीर याचं वाटण असतं, मीठ टाकलेलं, खोबरं लसूण याचं वाटण असतं, मिरची त्यामध्ये मीठ टाकून कोथिंबीर टाकून वाटलेलं वाटण असतं, त्यानंतर हे वेलची पूड, सुंठ, बडीशोप याचं वाटण असतं. सर्व काही वाटण रेडी असतात, म्हणजे जेव्हा केव्हा काही करायचं असं म्हटलं ना की आयतं असतं, म्हणजे लगेच आपण करू शकतो अशा प्रकारे. तर मी ते वेलची पूड टाकली, जी बारीक करून घेतलेली साखरेसोबत. आणि मी मैदा टाकला याचं कारण असं की मी लास्ट टाईम केले होते, पण त्याला खूप दिवस झाले खव्याचे गुलाबजाम. यावेळेस आता खूप दिवसाने बनवते, तर म्हटलं नुसते खव्याचे नको बनवायला, कारण तेलामध्ये सुटले तर काय करायचं, म्हणून मी थोडासा मैदा टाकला. आणि मम्मी पण मला म्हटली की याला छान बाइंडिंग येण्यासाठी तू यामध्ये थोडासा मैदा टाक किंवा गव्हाचं पीठ टाक. मग ती म्हटली गव्हाचं पीठ टाकूयात का, मग ती मला तसं कन्फर्म विचारत होती की प्रश्न करत होती, मला वाटलं. मग ती म्हटली गव्हाचं टाकायचं का मैदा टाकायचा. मग मम्मीला म्हटलं गहू नको, म्हटलं गव्हाचं पीठ नको, आपण मैदा टाकूया. आता मैदा टाकून घेतला, वेलची पूड टाकून घेतली, जायफळ टाकून घेतलं. आणि इथे मी आता दूध म्हणजेच म्हशीचं दूध 1 2 3 चमचे किंवा लागेल तसं वापरून याला छान घट्ट एक थोडासा गोळा मळून घेणार आहे, असा जुळता होईल असा मऊसत असा. तर इथे मी लागते त्याप्रमाणे अजून एखादभर चमचा वाढवावं म्हणून मैदा टाकून घेतला, कारण मला असं जाणवत होतं की बाइंडिंग होऊ शकतं थोडाफार मैदा टाकला तर. आणि इथे बेदाणे घेतले जे की आपल्याला पाकामध्ये टाकायचे आहेत. तर मस्त छान मळून घेते, तुम्ही असेच कनेक्ट राहा. चला पहा पुढे आता काय काय होतंय ते.
वेणीतलं फुलं तुझ्या वेणीतलं फुलं देवा पायथा ठेवलं, तुला मागल स्वतःला गणरायाच्या ग पुढं. हो तुझ्या वेणीतलं फुलं देवा पायथा ठेवलं, तुला मागल स्वतःला गणरायाच्या ग पुढं.
तुम्हाला माहितीये का, गावातली सगळी फुलं संपलीत शिवाय माझ्या वेणीतल्या.
कसं आहे ना, गावात फुलं खूप आहेत, पण तुझ्यासारखं सुंदर फूल नाही आहे ना.
तर इथे मस्त असा छान खव्याचा असा गोळा मळून झाला असं मला वाटतं, म्हणजे एकजीव झालं होतं मिश्रण. तर मस्त गोळे वळून घेते आता मी इथे. थोडेच मीडियम आकाराचे, जास्त मोठे पण नाही आणि जास्त लहान पण नाही, कारण हे मीडियम केलेत मी, कारण याचा मस्त पाक पिऊन म्हणजे पाक जसा तो खेचून घेईल ना गोळा तळल्यानंतर, त्याने थोडं मोठा होईल, त्यामुळे मीडियम साईजचे मी इथे गोळे करून घेतले. आता मम्मीशी थोडीशी मदत होते मला, कारण मम्मी सर्व काही मी जे सामान काढलं होतं अस्ताव्यस्त केलं होतं गुलाबजाम बनवण्यासाठी, ते सर्व तिने ठेवून दिलं. आणि ती म्हटली मी पण मदत करते तुला मस्त गोळे वळून द्यायला. तर ती एका साईडला, कारण माझा व्हिडिओ चालू होता त्यामुळे ती एका साईडला झाली आणि तिथून ती मला गोळे वळून देत होती. आणि गॅसवरती कढई पण ठेवून घेतली आम्ही, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. आणि आता मम्मी पण गोळे वळून घेते. मम्मीला म्हटलं तुझा गोळा थोडा वेगळा दिसतोय, जरा छोटे कर गोळे. मग मम्मीने परत छोटे करायला सुरुवात केली आणि ती म्हटली, तू खूप हळूहळू करते, तर मी पटापट करून दाखवते. तिला म्हटलं चल पटापट करून दाखवतो. अशा प्रकारे आता सर्व काही गोळे मी ते वळून घेते खव्याचे. तुम्ही पाहत राहा आणि कनेक्ट राहा शेवटपर्यंत, तुम्हाला खूप मजा येईल मला नक्की माहिती आहे. आणि व्हिडिओला पहिले लाईक करून घ्या, केलं नसेल तर, आणि सबस्क्राईब पण करा.
तुझ्या वेणीतलं फुल देवा पायथा ठेवल, तुला मागल स्वतःला गणरायाच्या ग पुढं. हो तुझ्या वेणीतलं फुल देवा पायथा ठेवल, तुला मागल स्वतःला गणरायाच्या ग पुढं. हिम पावसात मला याद तुझी आली, तुझ्या देखण्या रूपाची मला आठवण झाली. कसं सांगू मी स्वतःला किती जीव तुझ्यावर, तुझ्या एका भेटीसाठी मन आतुर आतुर. कधी होईल ही भेट, कधी देशील ही साथ, सोड सारे हे बहाने, चल हातात दे हात. हो तुझ्या वेणीतल फुल देवा पायथा ठेवल, तुला मागल स्वतःला गणरायाच्या ग पुढं.
अबे अन्या! अबे अन्या! ओ अन्या! अबे तिचं लग्न जुळलं. काय? मग तुला माहित नाही काय? हे पकड. अबे थांब, अबे थांब, थांब, थांब.
तुझ्या आठवणी साऱ्या आल्या मनात भरून, सरी चिंब पावसाच्या तरी मन हे पेटून. किती सोसावा हा भार, किती वेदनांचा मारा, जीवा पाड प्रेम तरी कशा बोल ह्या धारा. आस लागली या तुझी प्रीत रेशीम रेशीम, मन वाऱ्या परिवाहे तू घे जाणीव करून.
हो तुझ्या वेणीतलं फुल देवा पायथा ठेवल, तुला मागल स्वतःला गणराया. तुझ्या वेणीतलं फुल देवा पायथा ठेवल, तुला मागल स्वतःला गणरायाच्या ग पुढं. हो तुझ्या वेणीतलं फुल देवा पायथा ठेवल, तुला मागल स्वतःला गणरायाच्या ग पुढं.
तुम्हाला माहितीये का, गावातली सगळी फुलं संपलीत शिवाय माझ्या वेणीतल्या.
कसं आहे ना, गावात फुलं खूप आहेत, पण तुझ्यासारखं सुंदर फूल नाही आहे ना.
हळूहळू लाजतो ग मी तुझ्या हसऱ्या या गालातून. हो हळूहळू बोलतो ग मी तुझ्या लाल गुलाबी ओठातून. तुझ्या भाळी संसाराचं, हो तुझ्या भाळी संसाराचं सिंदूर मी भरल, हे स्वप्न दिवसात मला वाटत ग खरं. हो तुझ्या वेणीतलं फुलं.
हे गणराया, जोपर्यंत मी जिवंत आहे आणि माझ्या मनातलं तिच्याबद्दलचं प्रेम जिवंत आहे, तोपर्यंत तिच्या वेणीतलं हे एक फूल रोज तुझ्या पायथ्याशी वाहणार.
रिमझिम पावसात मला याद तुझी आली, तुझ्या देखण्या रूपाची मला आठवण झाली. कसं सांगू मी स्वतःला किती जीव तुझ्यावर, तुझ्या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Omkar.
Happy birthday to you.
वर बघून खातोय.
जरा भास्करी म्हणा जरा.
पैसा वसूल झाला आमचा म्हणा.
काय काय लगेच होते नाही का?
अरे यार.